हाय सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आपली सुट्टी संपली आणि आपण रिटर्न चाललो जपानला. तर आता प्रवास कसा असणार आहे तो दाखवते, चल. इथे सगळ्या बॅकपॅक झाल्या. रिटर्न जाताना जेवढं सामान नेईल तेवढं कमीच वाटतं. आणि हे बघा, इथे आमची सर्व फॅमिली आम्हाला निरोप देण्यासाठी सकाळी लवकर उठून आली आहे. सर्वांनाच वाईट वाटत होतं. आमच्या छोट्याशा पुतणीला पण वाईट वाटलं, पण काय करणार, सुट्टी संपली होती. आपण आता पुणे एअरपोर्टला पोचलो आहोत आणि आम्हाला आमचे पप्पा आणि मामा सोडायला आले होते एअरपोर्टला. आपण आता दिल्ली एअरपोर्टला पोचलो. हे बघा, अशा बॅग्स प्लेनमधून काढून कंटेनरमध्ये ठेवले जातात आणि नंतर ते बॅगेज सेक्शनला बेल्टवरती येतात. तर आता आपण दिल्ली एअरपोर्टला पोचलेलो आहोत आणि टोकियोसाठी रात्री बारा वाजता फ्लाईट आहे, त्यामुळे पाच तासांचा लेओव्हर आहे. तर आपण आता इथेच फिरूयात, तुम्हाला पण दाखवते, चला. फ्लाईटला वेळ होता, मग म्हटलं थोडं काहीतरी खाऊन घ्यावं, म्हणून आम्ही आलो डॉमिनोजमध्ये खायला. परत इथला पिझ्झा कधी लवकर खायला मिळेल माहिती नाही, त्यामुळे मनसोक्त खाऊन घेतलं. ही बघा आपली फ्लाईट बारा पंधराला आहे. इथे असं रेस्ट करण्यासाठी चेअर्स होते, खूप कम्फर्टेबल आहेत हे. तिथेच आम्ही दोघांनी थोडी रेस्ट केली आणि नंतर त्या एअरपोर्टलाच असलेल्या फूड कोर्टवरती आम्ही गेलो. तर बघा गर्दी किती आहे. तर इथून आम्ही मॅगडीचा बर्गर घेतला खाण्यासाठी. असं म्हणतात ना, पोट भरतं पण मन भरत नाही, अशी गत माझी झालेली आहे, कारण आपल्यासारखी फूडची टेस्ट जपानमध्ये नाही ना. इथून आपण आपल्या गेटकडे चाललो, पण इथून खूप लांब आहे गेट. सो आम्ही इलेक्ट्रिक कार जी पॅसेंजरसाठीच असते ती घेऊन आम्ही गेटकडे गेलो. चला, बोर्डिंग सुरू झालं.
चौदह पर बोर्डिंग के लिए आमंत्रित करते हैं.
अन्य सभी यात्रियों को से अनुरोध है कि वे
हे मलेशियाचं. नमस्ते.
पण जास्त जीबी मध्ये म्हटलंस ना ते.
आमचं डिनर सुद्धा आलं, चला खाऊन घेतो. डिनर तर झालं आणि आता सगळे शांत झोपले आहेत. आता सकाळचा ब्रेकफास्ट सुद्धा आला आणि आता आपण समुद्राच्या वरती आहोत. हे बघा स्क्रीनला दिसतंय. अशीच नजर बाहेर पडली आणि बघा काय दिसलं, जपानमधलं फेमस माउंट फुजी. खूप सुंदर नजारा दिसतोय बाहेरचा. चला आपण फायनली पोहोचलो जपानमध्ये. होय, थंडी कशी वाटते? इथे भयानक थंडी आहे. इमिग्रेशन झालं, चला आता आपण आपली बॅगेज कलेक्ट करू आणि बाय ट्रेन जाऊ घरी. Thank you for watching.